गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळेच छान असाल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओ काढत आहे. माझी बहीण आराध्या ही 2-3 दिवस झालं खूप आजारी आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय ते व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये नक्की सांगा. गाईज, हे ड्रॅगन फ्रूट आम्ही घरी पहिल्यांदा आणले, तर तुम्ही खाल्ला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसं लागते ते पण सांगा. आता आम्ही कापणार का? मम्मीनं बदनच चहा केलाय. आता आधी चहा पिऊया, मग ड्रॅगन फ्रूट खाऊया. खूप पण मम्मीने खूप गरम केलाय, पण गरम पिण्यातच मज्जा असते.
तर आत्ता बघा, आरू पण अचानक उठून आले. ड्रॅगन फ्रूट कापायला लागल्यामुळे बहुतेक तिला वास गेला असेल. तर या आपण ड्रॅगन फ्रूट कापूया. बघा, आतून तर सगळं लाल लाल दिसते. आता मी कापायला लागले. बघूया कसं लागते. जर तुम्ही कोणी खाल्लं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तर आता पहिल्यांदाच खातोय. तर बघूया, आता हे कापलंय तर हे दिसताना तर जेलीसारखं दिसतंय. आता नेमकं खाल्ल्यावर कळल. या खायला. वाव, एकच नंबर लागते. खूप छान लागते. आता बघा, आरू पण खायला लागले. तिला बघूया कसं वाटतंय. एकच नंबर. आरूला पण छान लागलेलं दिसतंय बहुतेक.
गाईज, एकच नंबर. तुम्हाला जर खाऊ वाटत असेल तर एकदा खरंच घरी आणून खाऊन बघा, खूप छान लागते.